शब्दभूमी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. पैठण येथे छगनराव भुजबळ व गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व समस्त धनगर समाज व सर्व ओबीसी भटके विमुक्त समाज बांधवांनी इंदापूर ओबीसी मेळाव्याच्या दिवशी शेतकरी दूधवाढीच्या संदर्भात आंदोलनाला आमदार पडळकर भेट देण्यासाठी गेले असता तेथे काही आंदोलकांनी चप्पलफेक व दगडफेक केल्यामुळे त्यांच्या निषेधार्थ पैठण बसस्टँडसमोर ओबीसी लोकनेते माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री व अन्न नागरी पुरवठा मंत्री आदरणीय श्री छगनरावजी भुजबळ, ओबीसी लोकनेते गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला पैठण तालुक्यातील समस्त सर्व धनगर समाज व ओबीसी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रतिमेला दुग्धाभिषेक करून गोदावरी नदीच्या पाण्याने, पवित्र पाण्याने स्वच्छ करण्यात आली. पैठण तालुक्यातील सर्व ओबीसी समाजातील संघटनांचे समता परिषद जिल्हा अध्यक्ष अनिलजी जाधव, पैठण तालुका अध्यक्ष देविदास सोनवणे, शंकर शहर अध्यक्ष अमोल तुपे, प्रसिद्धी प्रमुख प्रकाश दिलवाले, धनगर समाज जिल्हाध्यक्ष मिठू ननवरे, शेषराव जाधव, भाऊसाहेब सोनवणे, शिवाजी जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही धरा, मला जाऊ दे मोबाईल बरोबर.